नमस्कार, मी सुप्रिया एसरे, spardhapariksha_sangharsh या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. ऍक्च्युली मला काल वेळ भेटला नाहीये. सो जी कालची गुड न्यूज होती मी टेलिग्राम चॅनलला टाकलेलीच होती तो पीडीएफ, आणि त्या पीडीएफ संदर्भात आज आपण बोलणार आहोत. तुम्ही सर्वांनीच थंबनेल तर बघितला असेल, सगळ्यांना कळलंच असेल गुड न्यूज काय आहे ती. आणि टेलिग्राम चॅनल अजूनही कोणी जॉईन केलं नसेल ना तर प्लीज जॉईन करून घ्या. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. सो पटापट जावा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण की डेली व्हिडिओज बनवायला मला टाइम प्रॉपर मला मॅनेज होत नाही आणि मी छोट्या छोट्या गोष्टींची व्हिडिओज अपलोड सुद्धा करत नाही. सो काही छोटी मोठी गोष्ट असेल ती मी टेलिग्राम चॅनलला डे टू डे अपडेट करत असते सर्वांना. सो कोणी जॉईन केला नसेल तर पटकन जॉईन करून घ्या. आताची गुड न्यूज अशी आहे, तुम्ही थंबनेल बघितलाच आहात. आणि काल मुंबई पुणे, पुणे ग्रामीण, काल पुणे ग्रामीणच्या मुलांना बोलवलं होतं, वेटिंगच्या मुलांना. त्याच पद्धतीने आठ तारखेला नांदेड, नांदेडच्या मुलांना सुद्धा वेटिंगच्या मुलांना बोलवलेलं आहे. एक नाही दोन नाही तर तब्बल सतरा मुलांना वेटिंग बोलवलं आहे त्या लोकांनी. सो थोडा धीर धरा, मी मुंबईच्या मुलांना पण सांगेल थोडा धीर धरा. आणि कारण की शेवटी ह्या मुलांना सुद्धा आठ ते नऊ महिन्यानंतर न्याय भेटलाय. न्याय भेटण्यापेक्षा त्यांनी सुद्धा अपेक्षा सोडलेली, पण शेवटी त्यांना कॉल आलाच. म्हणतात ना, आपण जर खऱ्या पद्धतीने मेहनत केली असेल तर त्याचं फळ नक्कीच भेटतं. सो पुणे ग्रामीणला आता वेटिंगच्या मुलांना ज्यांना बोलवलंय त्यांना, आणि नांदेड ग्रामीण, नांदेडला सुद्धा सत एक नाही दोन नाही तर तब्बल सतरा त्यांनी उमेदवार घेतलेले आहेत वेटिंगचे. आणि नांदेडच्या मुलांना आठ जानेवारी रोजी तुम्हाला हजर राहायचं आहे. तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट जे काही आहेत ते घेऊन सकाळी ठीक दहा वाजता हजर राहा आठवणीने. आणि जे कोणी आहे सतरा जण प्लस ते पुणे ग्रामीण, त्या सर्वांना आपल्या या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत तुमच्या पुढील वाटचालीसाठी. आणि तुमच्या अशा सर्व इच्छा मनोकामना नवीन वर्षात पूर्ण होवोत हीच आपले म्हणजे चॅनलतर्फे मी हेच देवाकडे प्रार्थना करते. तर मग मुंबईच्या मुलांना सुद्धा मी हेच सांगू इच्छिते की थोडा धीर धरा, कारण की त्या मुलांनी सुद्धा अपेक्षा अक्षरशः सोडली असेलच तरी म्हणजे म्हणतात ना, एक अपेक्षा सोडल्यानंतर एखादं फळ मिळणं खूप मोठा आनंद असतो तो. सो ती तर मुंबईची जागा किती आहे तर तुम्ही त्या पद्धतीने विचार करा की किती वेटिंग उचलली जाईल. सो थोडा धीर धरा, आता इतके महिने वाट बघितला आहात, अजून थोडा दिवस वाट बघा, कारण की ह्यांना सुद्धा बघा अक्षरशः ट्रेनिंग बाकीच्यांची पूर्ण होत आली आणि आत्ता वेटिंगच्या मुलांना यांनी उचललं. सो प्रत्येक गोष्ट घडायला वेळ लागतो, तुम्ही फक्त थोडा वेळ देण्याचं काम करा. ज-, ज्या पद्धतीने मी गेल्या व्हिडिओमध्ये बोलली की एक, एक वर्षानंतर वेटिंग बाद ठरते, ह्याचा अर्थ असा नाही की लगेच बाद ठरणार आहे. सो पेशन्स ठेवा थोडे, कारण की जेव्हा नवीन पोलीस भरती येते त्याच्यानंतर वेटिंग बाद ठरते, पण याचा अर्थ असा नाही की वेटिंग पूर्णपणे बाद ठरते. त्यांच्या, अ, दोन हजार, अ, दोन हजार एकवीसच्या ज्या पद्धतीने जागा वाढ होणार त्या पद्धतीने ते वेटिंगची मुलं घेत राहणार आहेत. सो सगळ्यांनी शांत राहा आणि तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, नवीन भरतीची सुद्धा तयारी करा.
फक्त वेटिंगला आहे म्हणून त्या गोष्टीची वाट बघत घरात बसून वेळ वाया घालवू नका, कारण की आज नवीन म्हणजे नवीन वर्ष सुरू होऊन आज चौथा दिवस आहे. चार दिवस कसे गेले ना हे सुद्धा कोणाला काहीच कळलं नाहीये. सो एक एक दिवस खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की बघता बघता नवीन पोलीस भरती सुद्धा येणार आहे आणि दिवस पटापट जात आहेत. सो तुम्हाला वेटिंगवाल्यांना कधी बोलवतील काही सांगू शकत नाही, पण बोलवणार हे निश्चित आहे, कारण की जर पुणे ग्रामीण नांदेडची वेटिंग उघडू शकते तर मुंबईची का उघडणार नाही. So everyone please be positive आणि म्हणतात ना थोडे पेशन्स ठेवा, पण तुम्ही याचा अर्थ असं नाही की पेशन्स ठेवा म्हणजे घरात शांत बसून राहा. तुम्ही तुमचा अभ्यास, प्रॅक्टिस सगळ्या गोष्टी चालू ठेवा आणि थोडा वेळ द्या, थोडासा वेळ द्या, घाई गडबड करू नका, कारण की आपण जर घाई गडबड केली तर त्यांच्याकडनं चुका होण्याचे चान्सेस असतात. सो त्या चुका होऊ नयेत म्हणून आपण थोडा धीर धरला पाहिजे. आणि आजची जी गुड न्यूज आहे ती मी थोड्या वेळातच तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवून तो अपलोड करते, कारण की जॉईनिंगसाठी खूप मुलं उत्सुक आहेत आणि जोपर्यंत इतकं लक्षात ठेवा जॉईनिंग सर्वांना मिळत नाही तोपर्यंत वेटिंगवाल्यांचा प्रश्न उपस्थित राहणार नाहीये. सो थोडा धीर धरा, जोपर्यंत आताचे मेडिकल झालेल्या मुलांना रीमेडिकल दिला आहे त्यांचं रीमेडिकल झाल्यानंतर मग जॉईनिंग त्यांना मिळणार आणि त्यानंतर ती लोक वेटिंगची लिस्ट उघडणार. सो बाकीचे सांगतायत म्हणून त्यांचं ऐकू नका, कारण की जोपर्यंत निवड झालेल्यांची पूर्ण प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत वेटिंगवाल्यांचे ते काहीच विषय उपस्थित करणार नाहीत. सो जोपर्यंत निवड झालेले मुलं वेट जाऊ देत त्यांना ट्रेनिंगला गेल्यानंतर तुमचा वेटिंगवाल्यांचा प्रश्न हा उपस्थित राहणार आहे आणि शंभर टक्के राहणार आहे. सो पॉझिटिव्ह राहा, पण नवीन भरतीची तयारी सुद्धा करा. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ऑल the best आणि आपल्या चॅनलतर्फे सर्वांना खूप खूप अभिनंदन. जे वेटिंगच्या मुलांना आता नांदेडचे घेतले आहेत, पुणे ग्रामीण आहे, त्या सर्वांना अभिनंदन पुन्हा एकदा. आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी काही म्हणजे काही काही दिवसांनी व्हिडिओज टाकते, सो त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आलं पाहिजे. आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत जा, लाईक करा, जेणेकरून तुमचं एक लाईक मला खूप मोटिवेटेड फील करतो आणि असेच चांगले.